परी, तुझं नाव परी? मम्मीला बोलव जा जा. सोनी, ये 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 ये. तुझं नाव परी आहे का? तुझं नाव परी आहे? इकडे बघ. ए, तुझं नाव परी? जा, मम्मीला बोलव जा. जा, सांग मम्मी बोलवते, जा. बाब्या, तू काय बसली? जा जा, मम्मीला घेऊन ये जा. जा, तिची पाठ खाजू जा आपण सगळे मिळून. जा बाबी, तू जा बाबी, तू तरी जा. जा, बोलव जा तिला, जा. परी, ए जा, मम्मीला बोलव जा. बाब्या, राजब्या, जा जा ना, जा, मम्मीला बोलव जा. एक पण कामाचं नाही.
सांगितलं तुझ्या आईला माझा मेसेज? का नुसतेच गरके मारतोयस? ए, तू सांगितलंस का तिला? दिला मेसेज माझा? हा बाब्या, सांगितलंस? जा सांग जा. मम्मी बोलवायला लागली, सांग जा. जा बाब्या. इथं सगळेजण आपापल्या ॲटिट्यूडमध्ये फिरतात हा या घरात. जा जा जा. रिकाम टवळ्या. एक ना धड बाराबर चिंध्या झाल्या त्या घरात. ह्या सगळ्या चिंध्या आहेत आमच्या.